मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
वीस मित्रांची फौज भेटली अडतीस वर्षानंतर. बालपणीचे मित्र बऱ्याच वर्षानंतर एकत्र भेटल्यानंतर जो अत्यानंद शब्दांमध्ये व्यक्त करता येत नाही आणि त्या तब्बल वीस मित्राची फौज एकत्र भेटल्यानंतर त्यांच्या आनंदाला पारावर राहत नाही. असाच योग तब्बल अडतीस वर्षानंतर जुळून आला होता. त्याचे असे झाले की मुक्तेश्वर विद्यालय औसा येथील एकोणीसशे सत्त्याऐंशी या शैक्षणिक वर्षातील दहावी वर्गातील तब्बल वीस मित्रांची फौज एकत्र भेटली, तेही ऐतिहासिक पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी. या भेटीत एकमेकांना आठवणींचा उजाळा दिला, शेरोशायरी झाली. जे सहभागी होऊ शकले नाहीत त्यांच्याही आठवणीला उजाळा दिला. यामध्ये Prashant Utge, Prashant Hamgunde, doctor Rajratna Manohar, doctor Kedar Apte, doctor Anil Phanis, Nagesh Shalgar, Balu Karanje, Pradeep Kshirsagar, Arun Nigudge, Dayanand Sagre, Revansiddh Bhagude, Suresh Sonwalkar, Aniruddh Kamthankar, Chandu Rajatte, Mahesh Apsingekar, Mukesh Mashalkar, Prabhakar Musande, Rajkumar Vaijwade, Ravi Almalkar, Santosh Durugkar, Ravi Kaldate, Govind Palimkar, Kishor Navandar, Satyavan Landge यांचा यामध्ये सहभाग होता.